नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? पुन्हा एक रेसिपी घेऊन आले. पालक भात तुम्हाला दाखवते. पालक भात लाग करण्यासाठी लागणारे साहित्य: शिजवलेला भात, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, चिरलेला कांदा, कांदा जरा उभाच चिरायचा, सोयाबीन, सोयाबीन नाही घेतलं तर तुम्ही पनीर पण घालू शकता, शिजवलेला पालक, गोडा मसाला, जिरे, मोहरी, मीठ, हिंग, पाच सहा पाकळ्या लसणाच्या आणि माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी कढीपत्त्याची पावडर. आता आपण वाटणाला लसूण थोडा टाकूया, ह्या मिरच्या टाकूया. मिरच्या जरा मी जास्त घेतल्यात, माझ्या मिरच्या थोड्या तिखट कमी आहेत, तिखट घेतल्या तर थोड्या तुम्ही कमी टाका, पण हिरवं का टाकायचं तर हिरवं दिसलं पाहिजे म्हणून लाल तिखट नाही टाकायचं. आणि थोडी कोथिंबीर, म्हणजे आपल्याला भात डोळ्याला सुद्धा हिरवा हिरवा दिसला पाहिजे. आता आपण वाटून घेऊया. आपण अशी आता मिरची बारीक करून घेतली, थोडा त्यात लसूण आणि कोथिंबीर. आता आपण हा पालक मी शिजवले बघा, तो आपण बारीक करून घेऊया. अशा तऱ्हेने आपला पालक तयार झाला. गॅस चालू करू, कढई चांगली तापू द्या. कढई तापली की आपण तेल टाकूया. तेल टाकलं, आता मोहरी टाकूया, जिरे टाकूया आणि हा लसूण जरा आबडधोबड ठेचलाय तो वाटणातही घेतला आणि थोडा फोडणीतही टाकायचा. लसूण छान लागतो. हिंग टाकायचा थोडा आणि आता हा कांदा टाकू आणि लालसर परतून घेऊ. आपण ही मार मिरची वाटली आहे ना बारीक मिरची, लसूण, कोथिंबीर ते टाकूया. म्हणजे मिरची जरा तिखट लागत नाही, परतून घेतलं की पोटाला बाधत नाही. आपण सोयाबीन टाकून घेऊया. गॅस थोडा बारीकच करू आता. सोयाबीन शिजवायला काही जास्त वेळ लागत नाही. सोयाबीनमध्ये व्हिटॅमिन्स पण खूप चांगले आहेत. सोयाबीन खावं, गुडघे दुखत नाहीत, हाडांना चांगलं असतं. आता आपण ही पालक प्युरी केली ना बारीक, ती आता टाकूया. आता आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाका.
आणि हा माझा गोडा मसाला आहे तो थोडा एक चमचा, त्याने चव छान येते. आता हा थोडा कांदा लसूण मसाला टाकणार आहे मी, चव छान येते. आणि एक थोडासा गूळ टाका, तुम्हाला आवडलं तर टाका, पण कसं आहे पालक पालकचा जो हरवसपणा असतो तो निघून जातो, त्यामुळं कुठल्याही पदार्थाला गोड होत नाही तो पदार्थ, पण एक चव वेगळीच लागते. आता आपण भात टाकून घेऊया. भात असा पसरवून घ्यायचा. करताना तुम्ही काय करा, दहा मिनटं आधीच तांदूळ भिजत ठेवा, म्हणजे भात पण असा सुटसुटीत होतो. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपला पालक भात तयार झाला. मी आता बाउलमध्ये काढून घेते. ह्याच्यावर खोबरं टाकू. ओला नारळ असला तर अजून छान लागेल. मी वाळकच टाकलंय. आणि वर थोडी कोथिंबीर. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझा पालक भात तयार झाला. त्याच्याबरोबर तांदळाचा पापड खूप सुंदर लागतो. आणि मी ही रेसिपी आधीच टाकली आहे, ती बघा कसा पांढरा शुभ्र फुलला आहे पापड. ह्याच्यात खूप सुंदर लागतो आणि वरनं तुपाची धार एकदम सुंदर. करून बघा तुम्ही आणि मला कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हम्म, वा, खूपच सुंदर. खरं तर मला आता राहवत नाहीये, राहिलेला भातही संपवायचा आहे. तुम्ही नक्की बेल आयकॉन दाबा, Rashmicha Tadka या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक बटनवर नक्की क्लिक करा आणि हो, नक्की घरी हा भात बनवून बघा. खरंच सांगतो, खूप आवडेल तुम्हाला.
Bye bye.
so पुढच्या रेसिपीला भेटूयात. Bye bye.